श्री संतनाथ यात्रा होणार 5D मुक्त. वैरागचे ग्रामदैवत श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त वैरागमध्ये घेण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत यंदाची यात्रा 5D मुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. श्रावण महिन्यात सोलापूर जिल्ह्यात भरणारी सर्वात मोठी यात्रा म्हणून श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांची यात्रा गणली जाते. या यात्रेनिमित्त वैराग पोलीस ठाण्यामध्ये ग्रामस्थांची शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. अध्यक्षस्थानी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल हे होते. बैठकीदरम्यान नागरिकांच्या सूचना ऐकून घेण्यात आल्या. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांनी सांगितले की गेल्या वर्षी यात्रा काळात 5D मुक्त म्हणजे डिजिटल डॉल्बी डान्स, ड्रायव्हिंग आणि दारूमुक्त करून शांततेत यात्रा पार पडली आहे. त्याबद्दल मी समस्त नागरिकांचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे याही वर्षी 5D मुक्त यात्रा साजरी करावी असे आवाहन मार्गदर्शन करताना त्यांनी केले. आयोजित शांतता बैठकीवेळी वैराग प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक दादासाहेब फुंदे यांनी यात्रा काळात होणाऱ्या आरोग्यविषयक समस्या व त्यावरील प्रतिबंधक उपाययोजना या संदर्भात विचार मांडले. तर वीज महामंडळाचे कनिष्ठ अभियंता राजाभाऊ नागरे यांनी यात्रा काळात कोणतेही भारनियमन केले जाणार नसल्याचे सांगितले. तर वैराग नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी विद्या पाटील यांनी शहरातील समस्या आणि निराकरण याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी यात्रा काळात शांतता राखण्याचे आवाहन करून सर्वांनी कायद्याचे पालन करण्याचे आवाहन केले. या बैठकीसाठी श्री संतनाथ महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य प्रताप निंबाळकर, संजय निंबाळकर, जिल्हा परिषदचे माननीय शिक्षण आणि आरोग्य सभापती मकरंद निंबाळकर, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, माननीय जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, वंदना योगल, आशाताई आवारे, उज्ज्वला जाधव, कल्पना बडेकर, मधुरा बाजारे, मोहन घोडके, समाधान पवार, नंदकुमार पांढरमिसे आदी पोलीस कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक कुंदन गावडे यांनी तर सूत्रसंचालन सचिन मुंढे यांनी केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांनी संतनाथ यात्रा 5D सोबत 3D देखील करण्यात येईल असे सांगितले आहे.
वैराग पोलीस स्टेशन येथे वैराग ग्रामस्थांची मीटिंग लावण्यात आली होती. वैराग हद्दीमधील सच्चिदानंद संतनाथ महाराज यांची यात्रा 4 तारखेपासून ते 9 तारखेपर्यंत होणार असल्याकारणाने आपण सर्व ग्रामस्थांची मीटिंग घेऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन व त्यांच्या काही सूचना असेल या संदर्भात आज मीटिंग घेतली होती. तर त्या संदर्भात आपण जे यात्रेमध्ये जे पारंपरिक वाद्य असो किंवा जे बॅनरबाजी आणि जे आपले 3 3D मुक्त या अनुषंगाने आपण सर्व मंडळांना, सर्व ग्रामस्थांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत व ही 2025ची यात्रा शांततेत पार पाडावी या अनुषंगाने सर्व ग्रामस्थांना आपण आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व ग्रामस्थ पण त्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य करतील आणि जे लेझिम डान्स वगैरे आहेत आपले जे पारंपरिक, तर त्या पारंपरिक वाद्यानुसार त्यांना पण आपण त्या त्या वेळेला तेवढे तेवढे मिनटं देऊन आपण त्या पारंपरिक वाद्यामध्ये लेझिम डान्स, लेझिम वाद्य हे ते आपण घेणार आहोत. तर ज्या काही आपल्या नगरपालिके किंवा लाईटी संदर्भात ज्या काही अडचणी होत्या त्या संदर्भात आपण नगरपालिकेला व विद्युत महामंडळाला कळवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपली पोलिसांमार्फत बंदोबस्त पण मागवण्यात आलेला आहे आणि पूर्ण तयारी आपण केलेली आहे.